कलेतून प्रकटलेली भक्ती, हर्षदा मोईन यांची रेखीव रांगोळी. 178वा अखंड हरिनाम सप्ताह या सहाव्या दिवशी अलोट गर्दी, महाप्रसादाचा भाविकांनी घेतला आस्वाद. गोदावरीच्या पवित्र काठावर सुरू असलेल्या सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या 178व्या अखंड हरिनाम सप्ताहाला आज सहाव्या दिवशी भक्तांच्या गर्दीचा नवा उच्चांक गाठला. गावकरी आणि वारकरी, भाविक आणि सेवेकरी सर्वांनी एकत्र येत हे आध्यात्मिक पर्व मोठ्या श्रद्धेने साजरे केले. या भक्तिमय वातावरणात हर्षदा मोईन कलाकाराने साकारलेली एक आगळी वेगळी रांगोळी विशेष लक्ष वेधून घेत आहे. या रेखीव रांगोळीतून केवळ रंगाची उधळण नाही, तर निष्ठा, सेवा आणि भक्ती यांचा मिलाफ दिसून येतो. विशेष म्हणजे हा सप्ताह गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये नोंदवलेला असल्याने त्याचाच एक भाग म्हणून ही रांगोळी साकारण्याचं भाग्य लाभल्याचं समाधान हर्षदा मोईन यांनी व्यक्त केलं. हा ऐतिहासिक आणि आध्यात्मिक क्षण माझ्या कलेच्या माध्यमातून अधिक सुंदर करण्याची संधी मिळणं हे माझं भाग्यच आहे, असे त्या भावनिक शब्दात म्हटल्या. दरम्यान महाप्रसाद म्हणून आमटी भाकरीचा भाविकांनी आस्वाद घेतला.
वारकऱ्यांचा 178वा सप्ताह आज आपण महाप्रसादाचं नियोजन कसं होतंय बघा. या आमटीची जी ओळख आहे संपूर्ण महाराष्ट्रभर असते. या आमटीचं आपण बघू शकतो.
तर दुसरीकडे आधुनिक शेतीविषयी मार्गदर्शन मिळावे म्हणून कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले असून तेही भरघोस प्रतिसादात पात्र ठरत आहे.
अखंड आहे सप्ताहामध्ये आहे आणि शेतीला अत्याधुनिक बनवण्यासाठी हे ड्रोन मशीन आहे, ड्रोन फवारणीसाठी आहे. तर आपण जाणून घेऊया या ड्रोन विषयी माहिती.
नमस्कार. तर आपल्याकडे एक्सरोन कंपनीचा ड्रोन आहे सर. तर त्याच्यामध्ये तुम्हाला तीन व्हेरियंट बघायला मिळतात. 3.5 लाखाचा येतो, 5.5 लाखाचा येतो आणि 7.5 लाखाचा. हा 7.5 लाखाचा आहे. त्याच्यात तुम्हाला 40% सबसिडी येते 7.5 लाखाच्या ह्याच्यात. परत ड्रोन पायलट लायसन्स, त्याचं प्रशिक्षण आम्हीच प्रोव्हाइड करतो. त्याच्यासोबत चार चार बॅटरी सेट.
लोन बिन काही?
मग लोन सुविधा, EMI सुद्धा अवेलेबल आहे याच्यावर.
शेतकऱ्यांना अत्याधुनिक सुविधेसाठी हे ड्रोन उपलब्ध करण्यात आलेले असून आणि सरकारी अनुदानही या ड्रोनवर उपलब्ध आहे.